मनसेच्या एंट्रीबाबत मुंबईतल्या पंचतारांकित हॉटेलमध्ये महायुतीची बैठक सुरू झालेली आहे. 19व्या मजल्यावरील विशेष कक्षामध्ये बैठक सुरू आहे आणि या बैठकीला देवेंद्र फडणवीस, एकनाथ शिंदे आणि राज ठाकरे स्वतः हजर आहेत. महायुतीच्या बैठकीतून आजच अंतिम निर्णय होण्याची शक्यता ही वर्तवली जाते. तर मनसेच्या एंट्रीबाबत मुंबईतल्या पंचतारांकित हॉटेलमध्ये सध्या महत्त्वाची महायुतीची बैठक ही सुरू झालेली आहे. या संदर्भातली अधिकची माहिती आपल्याला सूरज सावंत देत आहे. सूरज, मनसेच्या एंट्रीबाबत आजच निर्णय होण्याची शक्यता वर्तवली जाते, या भेटी संदर्भातले काय अपडेट्स आहेत?
नक्कीच ऋतुजा, आपण पाहतोय की महायुतीत मनसेच्या येण्याने आता आणखी तिढा हा या ठिकाणी पाहायला मिळत आहेत. मनसेला नेमक्या किती जागा द्यायच्या हा देखील प्रश्न आहे. मनसेकडनं दक्षिण मुंबई, शिर्डी, त्याचबरोबर पालघरची देखील मागणी करण्यात आली होती. या संदर्भात दोनच दिवसांपूर्वी मनसे अध्यक्ष राज ठाकरे यांनी केंद्रीय मंत्री अमित शाह यांची भेट घेतली होती. या भेटीनंतर राज ठाकरे हे कालच खरं तर मुख्यमंत्र्यांना भेटणार अशी चर्चा होती, मात्र आज ती बैठक ताजलँडला बांद्रा येथे होत आहे आणि या बैठकीला मुख्यमंत्री, उपमुख्यमंत्री आणि स्वतः राज ठाकरे उपस्थित आहेत. नेमकी निवडणुकीच्या पार्श्वभूमीवरती जागा वाटप कसं करायचं, निवडणुकीच्या प्रचाराचं नेमके विषय काय असणार आहेत, प्रचार सभा, या सगळ्याच गोष्टींवरती आज खरं तर आढावा बैठक होईल आणि यानंतरच महायुतीचे जे उर्वरित उमेदवार आहेत यांची यादी म्हणजे शिवसेना, त्याचबरोबर राष्ट्रवादी काँग्रेस आणि मनसे यांची यादी आणि उर्वरित भाजप यांची यादी ही आज खरं तर समोर येईल अशी सांगितलं जात आहे. त्याच पार्श्वभूमीवरती ही महत्त्वाची बैठक ही म्हटली जात आहे. भाजपकडनं काही शिवसेनेच्या जागांवरती दावा केलेला आहे. त्या ठिकाणी जे शिवसेनेचे खासदार आहेत त्यांचे सर्वे हे निगेटिव्ह आलेले आहेत आणि त्या ठिकाणी भाजप आपले उमेदवार त्या ठिकाणी इच्छुक उभे करू इच्छित आहे. मात्र दुसरीकडे शिवसेनेचे जे खासदार आहेत हे आपल्या भूमिकेवरती ठाम आहेत. त्यामुळे आजच्या या बैठकीत नेमकी काय तिढा सुटतो का हे पाहणं महत्त्वाचं राहील. त्याचबरोबर या यादींमध्ये नेमकी कुणाकुणाची आता नावं त्यांची वर्णी लागते खासदारकीच्या उमेदवारीसाठी हे पाहणं देखील तितकंच महत्त्वाचं राहील. निवडणुकीच्या पार्श्वभूमीवरतीच या संपूर्ण चर्चा या ठिकाणी होत असल्याची माहिती मिळत आहे. ऋतुजा.
सूरज, राज ठाकरे स्वतः या बैठकीला हजर आहेत असं देखील कळतंय, मात्र मनसेचे इतर कोणते नेते या बैठकीसाठी हजर आहेत का?
खरं तर मनसेचे सर्व अधिकार हे राज ठाकरेच घेत असल्याने स्वतः प्रमुख नेते उपस्थित असल्यामुळे त्यांच्यासोबत अद्याप कोण आहे हे आतमध्ये कळू शकलेलं नाहीये. मात्र स्वतः राज ठाकरे या ठिकाणी उपस्थित आहेत, त्यामुळे या एकूण संपूर्ण चर्चांवरती राज ठाकरे हेच निर्णय घेणार आहेत. या निवडणुकीमध्ये राज ठाकरे यांची भूमिका ही प्रमुख असू शकते, कारण ठाकरे शैलीत ते विरोधकांचा, महाविकास आघाडीतील अनेक प्रमुख पक्षांचा समाचार घेतील. याच संपूर्ण केंद्रस्थानी लक्षात ठेवूनच त्यांच्या प्रचार सभा या देखील होऊ शकतात. त्याचबरोबर उमेदवारी निश्चिती सभा आणि एकूणच प्रचाराची जी हे एकूणच विषय असणार आहेत, हे खूप महत्त्वाचे असणार आहेत. या अनुषंगाने ही संपूर्ण चर्चा होत असल्याची माहिती मिळते आहे. जागा वाटपाचा जो तिढा आहे तो देखील आजच्या बैठकीत सुटू शकतो आणि आज महायुतीकडनं त्यांच्या उमेदवारांची यादी ही डिक्लेअर केली जाऊ शकते. त्या बैठकीनंतर स्वतः मुख्यमंत्री एकनाथ शिंदे हे वरळी येथील डोममध्ये स्वतःच्या पदाधिकारी, खासदार, आमदार यांच्यासोबत चर्चा करणार आहेत आणि एकूणच लोकसभा निवडणुकीला कशी तयारी करायची आहे, कुठल्या कुठल्या गोष्टींवरती जास्त भर देऊन जास्तीत जास्त जागा आपल्या कशा निवडून येतील याकडे केंद्र करायचं असल्याचे मार्गदर्शन देखील करणार आहेत. त्यामुळे आजच्या बैठकीत खरं तर काँग्रेसच्या आमदारांचा देखील पक्षप्रवेश होणार असल्याची माहिती मिळत आहे. त्यामुळे एकूणच राजकीय घडामोडींना वेग आल्याचं पाहायला मिळत आहे.
सूरज, आज जर मनसेची एंट्री महायुतीमध्ये झाली तर त्यानंतर समीकरणं कशी बदलू शकतात, काय अंदाज बांधले जात आहेत?
नक्कीच आपण पाहतोय की 20 जागा या भाजपकडनं जाहीर झालेल्या आहेत. शिवसेनेच्या आत्तापर्यंत तरी 18 जागांवरती दावा होता, मात्र त्यांना 15 ते 16 जागा मिळण्याची शक्यता होती. तर राष्ट्रवादीला 5 जागा या त्या आग्रही होत्या, 5 जागा.
तर मनसेच्या एंट्रीबाबत मुंबईतल्या पंचतारांकित हॉटेलमध्ये सध्या महायुतीची महत्त्वाची बैठक ही सुरू आहे आणि 19व्या मजल्यावरील विशेष कक्षामध्ये सध्या बैठक पार पडते. या बैठकीला देवेंद्र फडणवीस, एकनाथ शिंदे आणि राज ठाकरे स्वतः हजर आहेत. या संदर्भात बोलण्यासाठी आपल्यासोबत शिंदे गटाचे भरत गोगावले हे जोडले गेलेले आहेत. भरतजी, आपण पाहतोय सध्या महायुतीची महत्त्वाची बैठक पार पडते आणि अगदी महत्त्वाचं ते म्हणजे राज ठाकरे या बैठकीला हजर आहेत. या सगळ्याकडे तुम्ही कसं पाहताय?
चांगल्या दृष्टीने पाहतोय आम्ही, कारण जर ही सगळी जर युती व्यवस्थित झाली तर या महाराष्ट्रामध्ये आणखीन वेगळं चित्र आपल्याला दिसेल चांगल्या प्रकारचं. आणि अशा अनुषंगाने जे आमचे मुख्यमंत्री, उपमुख्यमंत्री आणि राजसाहेब हे जो निर्णय घेतील तो या देशाच्या महाराष्ट्राच्या हिताचा असणार आहे असं आम्हालाही वाटायला लागलेलं आहे.
भरतजी, खरं तर मनसेची महायुतीमध्ये जर एंट्री झाली तर त्यानंतर जी जागा वाटपाची समीकरण आहेत ती देखील बदलणार आहेत, त्यामुळे शिवसेना तरी देखील राज ठाकरेंचं स्वागत करेल का?
चला ठीक आहे ना, चांगलं होण्यासाठी थोडंफार पाठीपुढं सरकलं तर काय हरकत नाही आहे. आणि त्या आत्ताच्या वातावरणाच्या अनुषंगाने जे नेते मंडळी निर्णय घेतील तो आम्ही सगळेजण मान्य करू.
धन्यवाद भरतजी आपल्या प्रतिक्रियेसाठी. तर आपण पाहतोय मनसेच्या एंट्रीबाबत मुंबईतल्या सध्या पंचतारांकित हॉटेलमध्ये महत्त्वाची बैठक ही सुरू आहे. भरत गोगावले यांची प्रतिक्रिया देखील आपण जाणून घेतलेली आहे. राज ठाकरे जर महायुतीमध्ये सामील झाले तर त्यांचं स्वागतच असेल असं त्यांनी एकंदरीतच म्हटलेलं आहे.
तर मनसेच्या एंट्रीबाबत मुंबईतल्या पंचतारांकित हॉटेलमध्ये ही सध्या बैठक पार पडते आणि 19व्या मजल्यावरील विशेष कक्षामध्ये बैठक सध्या सुरू आहे. या बैठकीला देवेंद्र फडणवीस, एकनाथ शिंदे आणि राज ठाकरे स्वतः हजर आहेत आणि महायुतीच्या बैठकीमधून आजच अंतिम निर्णय होण्याची शक्यता ही वर्तवली जाते. त्यामुळे आज नेमकं काय होतं या बैठकीच्या माध्यमातून ते पाहणं अतिशय महत्त्वाचं असणार आहे. दरम्यान भेटी या होतच असतात असं म्हणत राज ठाकरे यांच्यासोबतच्या भेटीवर देवेंद्र फडणवीस यांनी दुजोरा दिलाय. काल रात्री उशिरा फडणवीस आणि राज ठाकरे यांची अज्ञात स्थळी भेट झाल्याची माहिती समोर आली. या भेटीमध्ये मनसे आणि भाजप युतीबाबत चर्चा झाल्याची माहिती मिळतेय.
राज ठाकरे तुमची काल रात्री उशिरा भेट झालेली आहे काय?
आमची उशिरा झाली की लवकर झाली, तुम्ही फार त्या भानगडीत कशाला पडता? भेटी होतच असतात.
तर आपण पाहतोय सध्या मुंबईमध्ये महत्त्वाची खलबतही घडतायत. मनसेच्या एंट्रीबाबत आजच निर्णय होण्याची शक्यता देखील वर्तवली जाते. मुंबईतल्या पंचतारांकित हॉटेलमध्ये महायुतीची बैठक झालेली आहे. अगदी काही दिवसांपूर्वीच, अलीकडेच 2 दिवसांपूर्वी दिल्लीमध्ये अमित शहांसोबत राज ठाकरे यांची बैठक झाली आणि यावर मनसेला महायुतीमध्ये कशा पद्धतीने सामील करता येऊ शकतं यावर चर्चा झाल्याची सूत्रांची माहिती आहे. दरम्यान अजून अधिकृत अशी ही घोषणा झाली नसली तरी आज या संदर्भातली घोषणा होण्याची शक्यता ही वर्तवली जाते. या संदर्भात बोलण्यासाठी आपल्यासोबत शिंदे गटाचे संजय शिरसाट हे जोडले गेलेले आहे. संजयजी, आपण पाहतोय मुंबईमध्ये अतिशय महत्त्वाची महायुतीची बैठक पार पडते. या संदर्भात प्राथमिक तुमची काय माहिती आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे या बैठकीला राज ठाकरे उपस्थित आहेत, या सगळ्याकडे तुम्ही कसं पाहता?
नाही, बैठकीला राजसाहेब उपस्थित आहे. राजसाहेबांच्या अनुपस्थित बैठक होऊ शकत नाही, परंतु एका विचारधाराचे लोक एकत्रित येणं हे महत्वाचं होतं. निवडणुका येतात, निवडणुका जातात, परंतु ह्या विचारधारा, जसं उबाठा गटामध्ये विचारधारा आता ही राहिलेली नाही, त्यांच्याकडे हिंदुत्व राहिलेलं नाही. आणि मग अनेक लोकांच्या सपोर्ट घेण्यापेक्षा जे आपले आहेत, ज्याला आपण आपले म्हणतो, ते असे राजसाहेब असतील, देवेंद्र फडणवीस असतील की एकनाथ शिंदे असतील, हे एकत्रितपणे येऊन जेव्हा लढतील त्या टायमाला महाराष्ट्राच्या जनतेसमोर एक पॉझिटिव्ह थॉट ज्याला म्हणतात की पॉझिटिव्हली मेसेज जाणं, हा पॉझिटिव्ह मेसेज जाणार आहे. त्याच्यामुळं आता आम्हाला राजसाहेब आमच्यात आले तर त्याचा आनंदच आहे. तसंच त्यांच्या कार्यकर्त्यांना सुद्धा आपण आता एकट्या कुठपर्यंत लढायचं हा जो प्रश्न निर्माण झाला होता त्यांना सुद्धा आता एक मनस्वी आनंद झाला असेल. आणि म्हणून येणारी निवडणूक ही अत्यंत आनंदात आणि जल्लोषामध्ये एक त्याला काय म्हणतात लढवली जाईल आणि 45 प्लसचा आकडा हा पार केला जाईल अशी माझी अपेक्षा आहे.
म्हणजे जे आपण म्हणताय राज ठाकरे या बैठकीला आहे यामध्ये काही आश्चर्य नाही, मात्र अजूनही ते महायुतीमध्ये आलेत या संदर्भात अधिकृत ही अशी घोषणा झालेली नाही. मग ती अधिकृत घोषणा नेमकी कधी होणार आहे या संदर्भात आपल्याकडे काही माहिती आहे का?
नाही नाही, ही बैठक म्हणजे तुम्हाला आता ही काही बैठकीच्या फेऱ्या होणार नाहीत.
ही बैठक आहे जी, ही आजची बैठक ही फायनल बैठक असणार आहे आणि या बैठकीमधला निर्णय कदाचित माझ्या माहितीप्रमाणे उद्याच्या प्रेस कॉन्फरन्समध्ये याच्याबद्दलची डिटेल्स सुद्धा दिल्या जाणार आहेत. शक्यतो आजच देण्याचा प्रयत्न करतील, कारण की वेळ कमी असल्यामुळं आज येतील किंवा उद्या मॅक्झिमम याच्याबद्दलची घोषणाही होणार आहे.
जे आभारी आहे आपल्या प्रतिक्रियेसाठी. तर आपण पाहतोय मुंबईमध्ये अतिशय महत्त्वाची महायुतीची बैठक पार पडलेली आहे.